जोशाबा शिक्षण प्रसारक मंडळ नाशिक संचलित दीनदयाल दिव्यांग सामुदायिक मेडिकेअर मेडिकल हेल्प सेंटरच्या माध्यमातून दिव्यांगांचा बेसलाईन सर्वेनुसार दिव्यांगांना देवलाली गाव सोमवार बाजार येथे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाचे उद्घाटक माननीय आयुष प्रसाद जिल्हाधिकारी, कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय किशोर काळे, पोलीस उपायुक्त नाशिक शहर, विशेष प्रमुख अतिथी माननीय राहुल भाऊ ढिकले, आमदार माननीय सुनील केदार, अध्यक्ष भारतीय जनता पार्टी नाशिक शहर, संदीप शिरोडे, मंडळ अध्यक्ष मनपा नाशिक, सौ मनीषा जाधव, महेंद्र पोरजे, रवी हंडोरे, धनाजी कोटोळी इत्यादी प्रमुख उपस्थितींमध्ये कार्यक्रम पार पडला. या संस्थेचे अध्यक्ष भीमराव मरसाळे, मुख्य कार्यकारी अधिकारी सौ तुळशीताई भीमराव मरसाळे यांनी बोलताना म्हटलं आहे की आपण या संस्थेच्या माध्यमातून अनेक वर्षांपासून दिव्यांगांना मदत करत आहोत. या ठिकाणी आपण तीनशे दिव्यांगांना व्हीलचेअर, तीन चाकी सायकल, जयपूर फूट इत्यादी कृत्रिम अवयव साहित्य वाटप करण्यात आले.
आयोजकांचं खूप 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 धन्यवाद. आपण समाजामध्ये पाहतोय आपण समाजामध्ये पाह समाजामध्ये पाहतोय शारीरिक अपंगत्व हे फार खूप मॅटर करत नाही, परंतु मानसिक अपंगत्व असणारे समाजात खूप लोक आहेत आणि त्यापेक्षा तुमच्यामध्ये खूप ताकद आहे. तुमची ताकद तुम्हाला आजमावण्यासाठी हे तुम्हाला सपोर्ट करणार आहेत. आयोजकांचे मी खूप खूप धन्यवाद मानते आणि त्यांना शुभेच्छाही देते की त्यांनी असा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि त्यांना शुभेच्छाही देते की त्यांनी असा कार्यक्रम.
नाशिक शहरातील सुज्ञ नागरिक आणि या जोशोबा शिक्षण प्रसारक मंडळ नाशिक संचलित दीनदयाल सामुदायिक मेडिकेअर हेल्प सेंटर यांच्या विद्यमाने जो दिव्यांगांसाठी मोफत कृत्रिम अवयव साहित्य वाटप करण्यात येत आहे, तर मी आयोजकांचे आभार मानतो. तसेच त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो की त्यांनी असेच उपकाराचे, मदतीचे आणि सर्वांना प्रेरणा देणारे काम भविष्यातही करतच राहो. आज माझं इथं येण्याचं काही नियोजन नव्हतं, मात्र माननीय जिल्हाधिकारी साहेब यांनी मला त्वरित फोन करून सांगितलं की सचिन तुम्ही जा आणि माझ्या वतीने त्यांना शुभेच्छा द्या. तर मी जिल्हाधिकारी साहेबांकडनं आपल्याला त्यांचा प्रतिनिधी म्हणून आपल्या कार्यक्रमालाही शुभेच्छा देतो आणि आपण असंच काम भविष्यातही चालू ठेवावं असं मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. माझे दोन शब्द मी संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. साहेब, एक
योजना जी चालू झाली होती त्या लाडकी बहीण योजनेचे आपल्या प्रभागामधूनच निव्वळ पाचशे फॉर्म आपण मोफत भरले होते आणि सर्वांना ती लाडकी बहीण योजना आपण राबवून दिली होती.
आपल्या संस्थेच्या माध्यमातूनच. त्याचप्रमाणे आपण पीएम विश्वकर्मा जवळजवळ दोन ते अडीच हजार लाभार्थ्यांना आपण पीएम विश्वकर्मा मधून प्रशिक्षण उपलब्ध करून दिलेलं आहे. त्याचप्रमाणे एमएसएमई असू द्या किंवा लोकशाहीर अण्णाभाऊ साठे महामंडळाचं स्वयंरोजगाराचं ट्रेनिंग असू द्या, यामध्ये नेहमीच आपली संस्था अग्रेसर असते. आणि आजचा जो आपला कार्यक्रम आहे, दिव्यांगांना मोफत कृत्रिम अवयव साहित्य वाटप, हा सोहळा आज आपण इथे पार पाडत आहोत. त्याबद्दल मी तुमच्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते आणि आपण आता पुढील कार्यक्रमास सुरुवात करूया अशी मी घोषित करते.
त्यांच्या किती का म्हणजे असं सांगण्याचं तात्पर्य एवढं की कोणीच म्हणजे आता अशी वस्तू देण्यासाठी कोणी पुढे येणार नाही ना. मॅडम आम्हाला आमच्यासाठी हे केलेलं आहे का मॅडमचे आभार मानले पाहिजे का? का ते दिव्यांग व्यक्तींसाठी ते धडपड करताय ना. आता आमच्यासाठी लोन संदर्भात तुम्हाला रोजगार मिळवून देणार आहे. मॅडम सतत फोन करीत असतात का ही गाडी आलेली आहे, सांगा दिव्यांग बांधवांना असं कार्य आहे, हे कार्य आहे. प्रत्येक योजना काही आली का आम्हाला बोलून घेताय, पण मी टीम वर्क घेऊन येतो का प्रत्येक काही योजना आहे हो सांगतात मॅडम का असं करायचं तसं करायचं. आता दिव्यांग बांधवांसाठी साहित्य वाटपसाठी तुम्ही पन्नास दिव्यांग बांधवांना तरी मी साहित्य देते मॅडम म्हणत्या, पन्नास दिव्यांग बांधवांना तरी साहित्य देताय बा असं मॅडम बद्दल.
क्या बात आहे. तुम्हाला शुभेच्छा आणि विशेष करून आम्ही मनापासून तुम्हाला thank you बोलतो, कारण की आम्ही जे thank you बोलतो ना ते तुम्हाला मनापासून कळू शकतो, पण आणि आम्हाला जे तुम्ही समजू शकता ते कोणी नाही समजू शकत. त्याच्यामुळे तुमचे खूप खूप आभार मानतो आणि विशेष करून मनापासून मन भरून धन्यवाद thank you बोलतो. आणि तुम्हाला महानगरपालिकेमध्ये तुम्ही उभा राहा, तुमचा प्रचार करायला किंवा तुमच्यासाठी माझ्याकडून जी काही मदत लागेल, माझ्याकडून जी होईल, मी तुमच्यासाठी अर्ध्या रात्री उभा राहील. धन्यवाद.
संस्थेचे संचालक मंडळ आदित्य हेमंत देवरे, संतोष मरसाळे, सौ सीताबाई देवरे, अशोक साठे, दिलीप साठे आदी उपस्थित होते. एन सी एन न्यूजसाठी सचिनी काळे, नाशिकरोड.